ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बहुजन समाज पार्टी ठाणे जिल्हा प्रभारी कल्पना कीरतकर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात जाहीर प्रवेश केलाय. जिल्हाध्यक्ष डॉक्टर वंडार पाटील यांच्या उपस्थितीत डोंबिवलीत प्रवेश करण्यात आलाय. डोंबिवलीतील डॉक्टर वंडार पाटील यांच्या गोळवली येथील जनसंपर्क कार्यालयात हा जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी कल्पना कीरतकर, रवी बनसोडे, रवी किरण बनसोडे, मनोज किरतकर, सुनील चव्हाण, सुरेश पवार, सुरेश कुशाळकर, रवी बागुल, उमेश पवार, जयंत बनसोडे, संतोष पवार, राहुल मोरे, रवी मोरे, मिहीर चव्हाण, राजाराम बनसोडे, ॲडव्होकेट किरण कांबळे यासह अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉक्टर वंडार पाटील म्हणाले, पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी अनेक वर्ष पक्षाच्या माध्यमातून समाजकार्य केले आहे. पवार यांच्या कार्य पाहून आणि पक्षाचे काम पाहून आज बहुजन समाज पार्टीतील अनेक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात प्रवेश केला. कल्पना कीरतकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात ठाणे जिल्हा कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
125 कार्यकर्ते जवळजवळ इथे आहेत बाहेर पण, तर या लोकांनी सर्वांनी येऊन इथे पवार साहेब राष्ट्रवादी पवार साहेब पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला, त्याबद्दल मी त्या लोकांना सर्वांचा कार्यकर्त्यांचा अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. पवार साहेब ह्या पक्षामध्ये ह्या लोकांनी जो निवडला पक्ष आहे त्याचं कारण असं आहे की पवार साहेबांच्या पक्षामध्ये गेलेल्या लोकांच्या सर्वांची कुठलाही काम होत नाही असताना प्रत्येक काम होत असतो आणि म्हणून ह्या लोकांना तो पक्ष कार्यकर्त्यांना आवडला आणि त्याच्यामुळे ह्या लोकांनी त्या पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांचे कुठलाही काम काही असेल तो काम आम्ही सर्व करून देऊ. पवार साहेबांच्या जवळ जायचं असेल तिथे घेऊन जाऊन तो पक्ष आम्ही काम त्यांचं करणार. जयंतराव पाटील आमचे काम करतील. ज्या जिल्हा पातळीवर जो काही त्यांचं काम असेल तो सर्व काम मी स्वतः जाऊन करीन त्यांचं, असे त्यांना माझ्या जर शब्द देतो त्यांना.
कल्पना कीरतकर म्हणाल्या, माझे पती स्वर्गीय दयानंद किरतकर यांनी बहुजन समाज पार्टीत अनेक समाजकार्य केली आहेत. त्यांच्या कार्याची दखल फक्त बसपानेच नव्हे तर इतर अनेक पक्षांनी घेतली. अनेक वृत्तपत्रातूनही त्यांच्या कार्याची दखल घेतली. त्यांचं काम पाहून मी समाजकार्य करते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार या पक्षात मला समाजकार्य करण्याची नक्कीच संधी मिळणार आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा माझा हेतू एकच आहे की आपल्याला काम करायचं आहे, तळागाळापर्यंत लोकांना पोचायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला आज एक खंबीर नेतृत्व मिळालं. आणि आजपर्यंत शरद पवारांनी हेच कार्य केलेलं आहे. त्यांनी स्वतः मोठं बनण्यापेक्षा लोकांना मोठं बनवलेलं आहे आणि प्रत्येक म्हणजे तरुणांना त्यांनी रोजगार मिळवून दिलेला आहे. प्रत्येक तरुण जो आहे त्याच्या पाठीशी उभं राहून त्याला त्याचं कार्य करण्यासाठी जो मोरल सपोर्ट असतो तो त्यांनी दिलेला आहे आणि हे मी बघितले आणि त्याच्यामुळे मला शरद पवार गटाबद्दल पहिल्यापासून आत्मीयता होती की बघा हे आपल्यासाठी काहीही करू शकतात. कुठलाही काही आपल्याला प्रसंग आला तर आपल्यासाठी हे जे मी आता हा पक्ष जो निवडलेला आहे तर आपल्या पाठीमागे हे खंबीरपणे उभे राहतील आणि ह्या आपल्याला फक्त हा जो पक्ष जो आहे हा पक्ष पण नेहमी म्हणजे पुरोगामी विचारसरणीचा आहे आणि त्याच्यामुळे हा मनाला जास्त भावला. आणि त्याच्यामध्ये जे जिल्हा अध्यक्ष आमचे आहेत त्यांनी पण हा त्यांचं व्यक्तिमत्व बघून खूप चांगलं आहे. त्यांनी आम्हाला कायम सपोर्ट केलेला आहे आणि यापुढे पण मी तुम्हाला कुठल्याही याच्यात सपोर्ट करेन असं सांगितलं. त्यामुळे मी ह्या पक्षामध्ये सपोर्ट केला आणि माझ्यासोबत जे जे आमचे बसपाचे कार्यकर्ते होते ते देखील माझ्यासोबत या पक्षामध्ये आलेले आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट डोंबिवली विधानसभा अध्यक्ष भालचंद्र पाटील, राजेश शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारीही उपस्थित होते. सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.